ठाकरे बंधू एकत्र आल्याने भाजपला कुठेही अडचण येणार नाही. भाजप जगातला सगळ्यात मोठा पक्ष, पंकजा मुंडेंचं उत्तर. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने राज्यात शिवसेना मनसे युतीची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यातच दोन्ही पक्षातील नेत्यांची वक्तव्ये पाहता लवकरच ही युती होईल असं वाटतंय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी पत्रकारांना लवकरच बातमी देतो म्हटल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. तर महायुतीमधील काही नेते या युतीवरून उद्धव ठाकरेंना लक्ष्य करत आहेत, तर काहींना या युतीमुळे भाजपला काहीच फरक पडणार नसल्याचं म्हटलं आहे. भाजप नेते आणि मंत्री पंकजा मुंडे यांनी देखील ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर भाष्य केलंय. भाजप हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्याने भाजपाला कुठेही अडचण येणार नाही असं पंकजा यांनी म्हटलंय. ठाकरे बंधू एकत्र आल्याने भाजपला कुठेच अडचण येणार नाही. भाजप जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. भाजप देशाची सक तिसऱ्यांदा सत्ता आहे, तर राज्यातही भाजपचे सरकार आहे. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आल्याने भाजपला अडचण येईल असं मला वाटत नाही. ते दोघेही मोठे नेते, काय निर्णय घ्यायचा हा त्यांचा विचार, असं पर्यावरण मंत्री आणि भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी म्हटले. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने मुंबई महानगरपालिकेत भाजपला अडचण येईल का याबाबत विचारणा केली असता तुळजापूर दौऱ्यावर असलेल्या पंकजा मुंडे यांनी भूमिका मांडली आहे. सध्या पंकजा मुंडे यांच्याकडून राज्यभरातील तीर्थक्षेत्रावर प्लास्टिक मुक्तीचा संकल्प केला जातोय आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी आज तुळजापुरात जाऊन स्वच्छता मोहीम हाती घेतल्याचं दिसून येतंय.
भाजपला कुठेच अडचण येण्याचं काही कारणच नाही. भाजप आता सगळ्यात जास्त मोठा पक्ष आहे जगात आणि ब- बहुतांश राज्यामध्ये आणि देशामध्ये आमचं तिसऱ्यांदा सरकार, महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार आहे. अ, त्यामुळे भाजपला काही अडचण होईल असा मी त्याच्याकडे आयुष्य विचार करत नाही. आणि त्या ते दोघेही मोठे नेते आहेत, अ, त्यांनी काय करायचं हा सर्वस्वी त्यांचा प्रश्न आहे, ते विचारांती ते निर्णय.
Bureau report, S B N Marathi, Tuljapur.